आपण जे व्हायचं ते करून दाखवलंय, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. आज आपण लातूरमध्ये आलात, शेजारी आप्पाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं आपण तिकडेही थोडंसं लक्ष द्यावं, कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलं. आता गायी आणाव्यात तरी किती, आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच, पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या, तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले, आणि राजाचं मन कसं मोठं असतं, ते मोठं मन आपण इकडं दाखवावं. आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले, तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळं स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकच लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलंय, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्वर्गीय मुंडे साहेबांचा संघर्ष, अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे, प्रत्येकांचा तो वारसा आहे. पंकजाताई नाही वारसा आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे.